विमानतळावर जाण्यापूर्वी साहिलने आपल्या आई माधवीच्या पाया पडून तिचा आशीर्वाद घेतला. त्या क्षणी ती अगदीच भावूक झाली होती. माधवीला कल्पनाही नव्हती की त्यांच्या गाडीमागून गिरीशही चुपचाप साहिलला सी ऑफ करण्यासाठी आला होता. अचानक गिरीशला तिथे पाहून ती थबकलीच. साहिल गिरीशच्या पायावर वाकत म्हणाला, सर, आईची काळजी घ्या. माधवी आश्चर्यचकित होऊन म्हणाली, गिरीश, तुम्ही इथे? गिरीश शांतपणे हसत म्हणाला, साहिल निघतोय, मग त्याला सोडायला यायला हवंच ना. ठीक आहे, आता माझ्याबरोबर गाडीत या. नको, मी गाडी घेऊन आलोय. माधवीच्या नजरा साहिलकडे बराच वेळ लागून राहिल्या. तो आतमध्ये गेला तेव्हा आपल्या तरुण मुलाच्या यशाचं समाधान तिच्या मनात होतंच, पण त्याच्यापासून दूर जाण्याच्या कल्पनेने तिच्या डोळ्यात टचकन पाणी आलं. ती गाडीत जाऊन शांतपणे बसली आणि ओल्या डोळ्यांनी खिडकीबाहेर पाहू लागली. घरी पोहोचल्यावर तिने रमाला कॉफी बनवायला सांगितलं आणि ती बाल्कनीत जाऊन उभी राहिली. स्वतःच्या विचारांमध्ये गुंतलेली होती. इतक्यात रमा म्हणाली, मॅडम, कॉफी. ती विसरली होती की तिनंच कॉफी मागवली होती. माधवीने मग उचलायला हात पुढे केला, तेवढ्यात दरवाजाची बेल वाजली. तिचा अंदाज चुकला नाही. यावेळी गिरीशशिवाय दुसरं कोण असणार? रमा, अजून एक कप कॉफी बनव, ती म्हणाली. गिरीश तिच्या आयुष्यात आलेल्या अंधारात, तिच्या प्रत्येक एकाकी क्षणी एक सावलीसारखा आधार ठरला होता. एकटीच बसून कॉफी घेत आहेस? विमानतळावर तुझा उदास चेहरा पाहून स्वतःला थांबवू शकलो नाही आणि गाडी आपोआप इकडे वळली. हो, साहिल गेला ना आज, मन थोडं जड झालं आहे. तुझी इतक्या वर्षांची तपस्या फळाला आली. तुझा मुलगा शिकला, घडला. आता थोड्याच दिवसांत एखाद्या गर्लफ्रेंडसोबत लग्न लावण्याचा हट्ट करेल आणि स्वतःच्या जगात रमून जाईल. हीच तर या जगाची रीत आहे. तू अगदी खरं बोलतोस, पण माझ्या जीवनाचं एकच ध्येय होतं, माझ्या मुलाला यशस्वी बनवणं आणि ते तुझ्यामुळेच पूर्ण झालं. माधवी, कधीतरी स्वतःच्या आनंदाबद्दलही विचार करत जा. आहेस ना तू माझा मित्र, प्रत्येक क्षणी माझ्या आनंदाचा विचार करणारा? पाहिलंस ना, साहिल गेला म्हणून मन उदास झालं होतं आणि तू लगेच आधार द्यायला आलास. हो, आयुष्यभर ही मैत्री निभवणार, असं म्हणत गिरीश मोठ्याने हसू लागला. त्याचं हसू मोहक होतं आणि माधवीही नकळत हसली. माधवी, चल ना, आज आपण दोघं जेवायला बाहेर जाऊया. आत्ता फक्त दहा वाजलेत. एक वाजेपर्यंत मी आंघोळ करून येतो, असं म्हणत गिरीश निघून गेला. तेवढ्यात रमाच्या मोबाईलवर गाणं सुरू झालं.
गाण्याचे शब्द ऐकताच माधवी भूतकाळात हरवून गेली. त्या गाण्याने तिच्या आठवणींच्या दारावर हळूच टकटक केलं आणि तिच्या भूतकाळाचं एक एक पान उलगडू लागलं. त्या काळात माधवी वयाने फक्त वीस वर्षांची होती. करोडपती बापाची लाडकी लेक. नुकतीच बी. ए. मध्ये ॲडमिशन घेतलं होतं. पण वडील अनिलरावांनी तिचं लग्न ठरवलं. पैसा मुठीत खेळवणाऱ्या बाबांनी आपल्या लेकीच्या लग्नासाठी तिजोरी उघडली होती. ती स्वतःही राजकुमार अविनाशच्या स्वप्नात हरवलेली होती. जेव्हा घोड्यावर स्वार होऊन अभिनव नवऱ्याच्या वेशात आला, तेव्हा त्या देखण्या तरुणाच्या टपोऱ्या हसण्यात माधवी पूर्णपणे हरवून गेली. "अरे वा माधवी, जीजू तर अगदी फिल्मी हिरो आहे." तिच्या मैत्रिणींनी म्हटलं तेव्हा ती लाजून गेली. तेवढ्यात कविता मावशी म्हणाली, "आमच्या जावयाला नजर लावू नका हो पोरींनो. भाऊजींनी तर खरंच हिऱ्यासारखा जावई शोधलाय. राज करील माझी माधवी." डोक्यापासून पायापर्यंत दागिन्यांनी मढवलेली, भरजरी साडी नेसलेली माधवी जेव्हा सासरी आली, तेव्हा तिचं भव्य स्वागत झालं. शारदाबाई आणि नंदांनी मिळून तिच्या स्वप्नांना साकार रूप दिलं. त्यांच्या प्रेमळ आणि आपुलकीच्या वागणुकीमुळे ती भारावून गेली होती. अभिनवच्या मिठीत तिला आयुष्यातील साऱ्या आनंदाचं गवसणं झालं होतं. काश्मीरमध्ये गुलमोहरच्या गंधात आणि बर्फात खेळताना ती तिथल्या निसर्गसौंदर्यात हरवून गेली होती. अभिनवला प्रवासाची प्रचंड आवड होती. कधी मुंबईची जुहू चौपाटी तर कधी महाबलीपुरमचा सागरकिनारा. किती आनंदाने भरलेले ते दिवस आणि त्या अविस्मरणीय रात्री. आणि मग त्यांच्या आयुष्यात बिट्टू आणि मिट्टू हे जुळे बाळ आली. त्या क्षणापासून त्यांच्या जबाबदाऱ्याही वाढल्या. अभिनव त्यांच्या वडिलांबरोबर बिझनेसच्या कामात गुंतले. मिट्टू जेव्हा तीन वर्षांचा झाला, तेव्हा एका रात्री अभिनव धावतच घरी आले आणि चिंतेने म्हणाले, "माधवी, तुझी बॅग पॅक कर. आपल्याला उद्या सकाळी अमरावतीला पोहोचायचंय. वसुताई हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे आणि तिची तब्येत फारच नाजूक आहे." माधवी चिंतेने म्हणाली, "अभिनव, कृपया सकाळी निघूया. रात्री ड्रायव्हरला डुलकी लागली तर? तू उगाच काहीतरी बोलू नकोस. अकरा बाराच्या सुमारास निघायला हवं. रात्रीचा रस्ता मोकळा असतो आणि आपण वेळेवर पोहोचू शकतो." माधवी गप्प झाली होती. तिच्या मनात काळजीचा एक धागा खोलवर गुंतला गेला होता. बडबडत तिने मुलांचे, स्वतःचे आणि अभिनवचे कपडे बॅगेत भरले आणि मग त्यांनी प्रवास सुरू केला. अभिनवच्या डोळ्यांवर झोपेचं सावट गडद होत चाललं होतं. तो वारंवार डोळ्यांवर पाणी शिंपडत होता. आपण अनेकदा नियतीला दोष देऊन स्वतःचं दोषमुक्तीकरण करत राहतो. पण कित्येकदा अपघातांसाठी आपणच थोड्याफार प्रमाणात जबाबदार असतो. सुख आणि दुःख हेही.
दिवस आणि रात्रीसारखेच निश्चित असतात, एकमेकांमागे येणारे. आनंदाच्या झुल्यावर झुलणाऱ्या माधवीला कुठे माहीत होतं की भविष्य तिला आयुष्याच्या काळोख्या वळणावर घेऊन जाणार आहे. गाडीत बसल्यावर दोन्ही मुलं झोपी गेली होती. कदाचित थकलेला अभिनवही काही वेळ झोपून गेला. आणि अचानकच एक भीषण आवाज झाला. एक मोठा धमाका. त्यांना क्षणभर असं वाटलं, जणू कुणीतरी उकळतं गरम शिसा अंगावर ओतला आहे. आणि नंतर काही क्षणातच माधवी बेशुद्ध झाली. रात्रीच्या त्या अंधाऱ्या काळोखात एका ट्रेनने त्यांच्या गाडीला जबरदस्त धडक दिली होती. त्या एका अपघातानं आयुष्याची दिशा बदलली. सगळी स्वप्नं क्षणार्धात चक्काचूर होऊन धुळीत मिसळली. अभिनव तिचा हात सोडून कायमचा निघून गेला होता. मिट्टूही त्याच्यासोबत गेला. फक्त बिट्टू शिल्लक होता. त्याला खरचटलं नव्हतं, पण माधवीचा एक हात आणि एक पाय चिरडून गेला होता. ती दोन महिने नर्सिंग होममध्ये भरती होती. सासरे दर काही दिवसांनी येत आणि काही कागदपत्रांवर तिच्या सह्या घेत. ना ते काही सांगत, ना वाचायला लावत. आता हेच लोक तिचं सर्वस्व होते. तिच्या आयुष्याचे निर्णय आता त्यांच्या हातात होते. कधी राधाताई यायच्या, कधी सासूबाई बिट्टूला घेऊन यायच्या. पण माधवीला झोपलेली पाहून बिट्टू गपचूप सासूबाईंच्या मांडीवर लपून बसायचा. माधवीच्या डोळ्यातून अश्रू थांबत नव्हते. तिच्या मनाने, मेंदूने काम करणं जणू बंदच केलं होतं. अभिनवने बिट्टूचं नाव साहिल ठेवलं होतं. त्यामुळे सगळे त्याला साहिलच म्हणत होते. माधवीच्या आई-वडिलांना तिला आपल्या घरी घेऊन जायचं होतं. पण अभिनवचे वडील म्हणाले, जोपर्यंत कागदपत्रांची कामं पूर्ण होत नाही तोपर्यंत माधवीला इथेच राहू द्या. पुन्हा पुन्हा सह्या घ्यायला कोण येणार? माधवीची आई दिवस-रात्र तिच्या शेजारी राहत होती, तर तिचे बाबा डॉक्टरांच्या सतत संपर्कात होते. कितीतरी वेळा प्लास्टिक सर्जरी झाली. जोपर्यंत माधवीच्या सह्या करून घ्यायच्या होत्या तोपर्यंत सासूबाई खूप प्रेमाने बोलायच्या, काळजी घ्यायच्या. सहा महिन्यांनंतर माधवीचे बाबा तिला पुण्याला आपल्यासोबत घेऊन आले. पण माहेरी आल्यावर तिला कसलाच चैन भेटत नव्हता. घरातले सगळे जण तिच्या दुर्दैवाला दोष देत होते. आजी, ताई, काका, मावशी, आत्या सगळा गोतावळा एकाच सुरात बोलत होता. हाय रे हाय, अवघ्या सव्वीस वर्षांची पोर आता उरलेलं आयुष्य कसं काढणार? ढोंगी सहवेदनेचं नाटक करत सगळे गप्पांमध्ये रमले होते. कुणी म्हणायचं, मागच्या जन्माचं पाप आहे हे, भोगावंच लागेल. घरात फक्त एकाच रंगाचं वातावरण, शोकाचं, थंडगार, निबोजरं.
एका दिवशी ताई म्हणाली, माधवी, तू एकादशीचं व्रत करायला सुरुवात कर. उद्यापासून माझ्याबरोबर देवळात ये. गुरुजी फार छान सत्संग करतात. आई-बाबांचा विश्वास होता की पूजा-पाठ केल्याने दुःख दूर होतील, संकटं टळतील. पण इतक्यात आत्या अचानक ओरडली, हे काय? कपाळाला टिकली लावली आहेस? घरात अशुभचं सावट असताना अशी नटून फिरतेस? आणि घरात उगाच गोंधळ उडाला. आई तिच्यासमोर काही बोलूही शकली नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी ताई ओरडत म्हणाली, माधवी, अजून झोपली आहेस का? उठ, आज अमावास्या आहे. ब्राह्मणांना भोजन द्यायचंय, होम आहे. माधवी उठली, पण तिच्या चेहऱ्यावर व्याकुळतेची सावली होती. ती भान हरपून म्हणाली, अभिनवने मला जिवंतपणीच मरण दिलं. मी जरी श्वास घेत असले तरी जगते कुठे? रोज रोज मेलेलीच असते. त्या दिवशीच मेली असते तर खरं सुख मिळालं असतं. हे नाटक, हे टोमणे सगळं संपलं असतं. तिचा चेहरा रागाने लालबुंद झाला होता. ती थरथरत बोलत होती. तिचे शब्द मावशीच्या कानावर पडले. त्या लगेच म्हणाल्या, वा गं बाई, मेलेल्या माणसाला शाप देतेस? कोण जाणे काय पाप केलं होतंस, म्हणूनच भर तारुण्यात विधवा झालीस. निदान आता तरी थोडं शहाणपण तरी येऊ दे. पुढचा जन्म तरी नीट जावो. त्या क्षणी माधवीला असं वाटलं की ती पूर्णपणे अनाथ आहे. पण त्याच वेळी बाबा खोलीत आले आणि जोरात ओरडले, कुणीही माझ्या लेकीला त्रास द्यायचा नाही, खबरदार. मग माधवी धावत जाऊन बाबांच्या कुशीत शिरली. ती रडू लागली. त्यांचं बळ तिला त्या क्षणी आधार वाटले. दुसऱ्या दिवशी सकाळी कामवाली बाई आली नव्हती आणि साहिलला जोराची भूक लागली होती. माधवीने आंघोळ न करता स्वयंपाकघरात जाऊन काहीतरी करायला सुरुवात केली. इतक्यात तिची आई आत आली आणि ती ताडकन ओरडली, माधवी, तुला जरासुद्धा अक्कल नाही का? आज गुरुवार, आंघोळ न करता सगळ्या वस्तूंना हात लावून टाकलंस. आता परत सगळं धुवावं लागेल. माधवीचा संयम संपला. ती फणकाराने म्हणाली, आई, हे तुझं कर्मकांडाचं ढोंग तू किती दिवस चालवणार आहेस? तूच माझं जगणं इतकं छिन्नभिन्न केलंस. असं म्हणत ती पाय आपटत खोलीत गेली आणि सुस्कारा टाकून रडू लागली. इथे राहण्यापेक्षा सासरीच बरी होते मी. तिच्या मनात सतत हेच चालू होतं. पुण्यात राहून सहा महिने उलटून गेले होते. सासूबाईंचा फोन जवळपास रोजच यायचा. त्या साहिलच्या आठवणीने भरून जायच्या. माधवीने अखेर ठरवलं, तिला सासरी परत जायचंय. कदाचित आईलाही तिचं ओझं वाटू लागलं असावं. माधवीने साहिलला फोनवर बोलायला सांगितलं, आजी, मला तुझ्याकडे परत यायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळीच सासूबाईंनी गाडी पाठवली. माधवी पुन्हा सांगलीला परत आली. दरम्यान सासऱ्यांनी वसुताईंना, म्हणजे आपल्या मोठ्या मुलीला, तिच्या संपूर्ण कुटुंबासकट कायमस्वरूपी घरी बोलावलं होतं.
आता ते सगळेच तिथे राहणार होते. ही गोष्ट माधवीला खूप उशिरा समजली. आता तिचं सासर म्हणजे तिच्या आयुष्याचं नवं ओझं झालं होतं. कारण सासूबाईंचं प्रेम, ओढ, माया सगळं फक्त त्यांच्या लेकीसाठीच होतं. माधवीसाठी आता त्या घरात कोणतीही जागा उरलेली नव्हती. ती एक वापरून फेकलेली वस्तू झाल्यासारखीच होती. तिचे बाबा आणि सासरे यांच्यात सोन्याचे दागिने, विमा, बँकेतील लॉकर आणि एफडी यावरून सतत वाद होत होते. माधवीच्या वडिलांचा ठाम आग्रह होता, हे सगळं त्यांच्या मुलीच्या नावावर असावं. अनेकदा बैठका होत असत. दोन्ही बाजूंचे लोक एकत्र बसत. चर्चा रंगायची, वाद व्हायचे, पण निर्णय काही होत नसे. कारण सासरे काहीच माधवीच्या नावावर करायला तयार नव्हते. ना लॉकरमधले दागिने, ना विमा रक्कम, ना स्त्रीधन, ना कुठलीही प्रॉपर्टी. काहीही नाही. दोन वर्षं ती कधी माहेरी, कधी सासरी अशा दोन्हीकडे झुलत राहिली. घरात वसुताई, राधाताई आणि सासूबाई यांचा एक गट तयार झाला होता. त्या तिघी नेहमी एकत्र फिरायच्या, शॉपिंगला जायच्या. पण माधवीला मात्र कधीच त्यात सामील करत नसत. शॉपिंगहून परतल्यानंतर माधवीला एक वस्तूही दाखवत नसत की तिच्यासाठी काही आणतही नसत. माधवी दिवसभर आपल्या खोलीत बसून टीव्ही आणि मोबाईलमध्येच गुंतून राहायची. राधाताईंची मुलगी श्रावणी आणि साहिल यांच्यात रोजच्या रोज कुरबुरी चालायच्या. श्रावणी वयाने थोडी मोठी असल्यामुळे साहिलची थट्टा करायची, त्याला चिमटा काढायची. साहिल रडत रडत आईकडे येऊन म्हणायचा, आई, श्रावणीने माझं खेळणं हिसकावून घेतलं. माधवी श्रावणीला काहीच बोलू शकत नसे. त्यामुळे साहिलच रोजचा बळी ठरत असे. कधी कधी ती स्वतःच वैतागून साहिलला ओरडायची, एखादी चापट मारायची आणि मग स्वतःच कोसळून रडायला लागायची. सासूबाई साहिलला मांडीवर घेऊन गोंजरायच्या, त्याला शांत करत बसायच्या, पण श्रावणीच्या वागण्याकडे दुर्लक्ष करत. एकदा साहिलने श्रावणीला रागाच्या भरात ढकललं. ती खाली पडली आणि ओठात दात घुसले. राधाताईंनी काही न विचारता सरळ साहिलच्या गालावर जोरात थप्पड मारली आणि बडबडायला सुरुवात केली. तेव्हा मात्र माधवीला ते सहन झालं नाही. ती संतप्त स्वरात म्हणाली, अहो, एवढ्याशा मुलाला एवढं मारता? बघा ना, गालावर बोटांचे ठसे उमटले आहेत. राधाताई रागाने म्हणाल्या, तुला दिसत नाही का श्रावणीला कसं जोरात ढकललं त्याने? कधी समजावतेस का तुझ्या मुलाला? आता तू जरा जास्तच बोलायला लागली आहेस. अभिनव असता तर थोडा तरी कंट्रोल ठेवला असता तुझ्यावर. आता तो नाही म्हणून तुला पंख फुटले का? त्या दिवशी राधाताईंनी माधवीला भरपूर बोल सुनावलं, पण सासूबाई मात्र सगळं मुकाट्याने ऐकत राहिल्या. माधवी आपल्या खोलीत जाऊन जवळपास तासभर हुंदके देत रडत राहिली. निरागस साहिल तिला मिठी मारून अश्रू पुसत होता. राधाताई अधूनमधून माहेरी यायच्याच, पण सुधाताई तर माहेरीच स्थायिक झाल्यासारख्या होत्या. घर कधीच निवांत वाटायचं नाही. सून म्हणून माधवी आपलं कर्तव्य पार पाडण्यात थकून गेली होती. हा मानसिक त्रास तर रोजचाच होता.
हे काय जेवण बनवलं आहेस? स्वादच नाही. डाळ तर पाण्यासारखी पातळ. एकदा सासरे जेवताना नाक मुरडत म्हणाले, माधवी, तू दिवसभर काय करतेस? तुला नोकरांकडूनही नीट कामं करून घ्यायला येत नाही? असं म्हणत ते अर्धवट जेवण टाकून टेबलावरून उठून गेले. आणि मग त्यानंतर तमाशा तर होणारच होता. मोहन, राधाताईंचे पती, थेट माधवीच्या खोलीत आले आणि उपदेश सुरू केला. माधवी, आता तू एकटी आहेस. अभिनव नाही तुझ्यासोबत. साहिलची पूर्ण जबाबदारी तुझ्यावर आहे. म्हणून चुपचाप घरकामात लक्ष दे. मोहन भाऊजी आता संधी साधून तिच्याशी बोलायचा प्रयत्न करत होते. अगदी जवळ यायचा प्रयत्न करीत होते. त्यांच्या नजरेतली विकृती वासना माधवीला स्पष्ट जाणवत होती. एक दिवस तर मर्यादेच्या सगळ्या सीमा ओलांडल्या गेल्या. माधवी एकटी असताना त्यांनी तिला जवळ ओढायचा प्रयत्न केला. रागाने माधवीने त्यांना झटका देत थेट कानाखाली झणझणीत चापट मारली. त्यावर ते उलट आरडाओरडा करत म्हणाले, हीच मला फार दिवसांपासून त्रास देत होती. आज संधी मिळाली म्हणून गळ्यात पडली. मी तिला ढकललं नसतं तर काय केलं असतं कोण जाणे. सगळ्यांना सत्य माहीत होतं, समजतही होतं. पण माधवीच्या बाजूने उभं राहणारं एकही तोंड नव्हतं. कारण तिचा नवरा तिला आयुष्याच्या मधोमध एकटीला सोडून गेला होता. तिचं आयुष्य जणू खलाशाविना समुद्रात भटकणाऱ्या होडीसारखं झालं होतं, जी सतत भोवऱ्यात अडकून डुबत होती. काय झालं असतं जर बाबांनी मला शिकवलं असतं, जर स्वतःच्या पायावर उभं राहण्याची ताकद दिली असती, तर आज हे माहेर-सासरचे फटके खावे लागले नसते, असा विचार करत ती विवशतेने गळा काढून रडू लागली. पण आता तिने ठाम निर्धार केला होता. एक दिवस देखील इथे थांबायचं नाही. तिने ताबडतोब वडिलांना फोन केला. ते सकाळीच आले आणि मग सुरू झाला प्रचंड गदारोळ. साहिलला घेऊन जबरदस्तीची ओढाताण सुरू झाली. साहिल हा अभिनवची आठवण आहे, तो आमच्याकडेच राहील, असा सासरकडचा ठाम हट्ट होता. पाच वर्षाचा अबोध साहिल काय निर्णय घेणार? बाबांनी तब्बल दहा पंधरा लोकांना घेऊन बैठक बोलावली होती. जणू काही न्यायालयच बसलं होतं. पण या न्यायालयात त्या लहानग्याच्या इच्छेला काहीच मोल नव्हतं. सगळे एकमेकांवर आरडाओरड करत होते. वादविवादाच्या फेरी झडत होत्या. बाबांचं ठाम मत होतं, माधवीला लग्नात एक किलो सोनं दिलं होतं. ते तिचं स्त्रीधन आहे. ते तिला परत मिळालंच पाहिजे. तसंच लग्नात दोन कोटीचा खर्च झाला, त्याची भरपाई कोण करणार, असा सवाल उपस्थित केला जात होता. सासरे मात्र म्हणत होते, आम्ही तिला मुलीप्रमाणेच वागवलं. तिला एखादा व्यवसाय सुरू करून देऊ. ती आमच्यासोबत राहिली पाहिजे. जशी माझी वसू राहते तशीच हीही माझी मुलगी आहे.
परिस्थिती इतकी चिघळली की शिवीगाळ, ढकलाढकली आणि हातापायीची वेळ आली. आणि शेवटी माझे बाबा संतापून ओरडले, "दिनकरराव, हलकट माणूस! माझ्यासारख्या श्रीमंत माणसाशी पंगा घेतोस? बघ, मी तुझ्या तोंडावर सगळं सोनं आणि कॅश फेकून देतो. तू पहिल्यांदा भिकारी होतास आणि आजही भिकारीच आहेस. लग्नाच्या नावाखाली गाडी हवी म्हणालास, सोनं मागितलंस, कॅश मागितलीस." बाबांना त्यांच्या संपत्तीचा बेभान गर्व होता. त्यांनी साहिलला उचललं, त्याचं बोट पकडलं आणि आम्ही दोघं गाडीत बसून पुण्याला निघून गेलो. पुण्याला राहून आता मला दोन वर्षं झाली होती. बाबांनी एका साध्या कुटुंबातल्या मुलाला पैसे दाखवून माझ्याशी लग्न करण्यास तयार केलं. त्याचं नाव होतं अविनाश. तो प्रतापनगरला राहत होता आणि इन्शुरन्स एजंट म्हणून काम करत होता. बाबांच्या ऑफिसमध्ये येत असे. स्वतःला बँकेत कॅशियर म्हणवायचा. साहिलसाठी केव्हा चॉकलेट, केव्हा खेळणी अशा निमित्तानं येत असे. माझ्याशीही बोलणं सुरू झालं. मला लंचला घेऊन जायचा. कधी भविष्याविषयी बोलायचा. एकदा म्हणाला, "आई अंथरुणाला खिळली आहे. तिचं एकच स्वप्न आहे, माझ्या लग्नाचं. ती सुनेचं तोंड पाहायचं स्वप्न उराशी बाळगून आहे." साहिल आणि अविनाश यांच्यात जुळलेली गट्टी पाहून मला दिलासा वाटला. कदाचित आता साहिलला बाबा मिळतील आणि माझ्याही आयुष्यात नव्या पहाटेचा उमंग होईल. मी साध्या पद्धतीनं मंदिरात लग्न करायचं ठरवलं होतं. पण अविनाशची आई नवऱ्याच्या वेशात मुलाला पाहण्याचं स्वप्न घेऊन बसली होती आणि पुन्हा एकदा थाटामाटात लग्न पार पडलं.
मी अविनाशच्या घरी नववधू बनून आले. पहिल्या काही महिन्यांपर्यंत सगळं काही सुरळीत होतं.
पण नंतर हळूहळू वास्तव उघड होऊ लागलं. माझी फसवणूक झाली होती. मला नंतर समजलं की बाबांनी वीस लाखांचं आमिष दाखवलं म्हणून अविनाशने लग्न स्वीकारलं होतं. थोड्याच दिवसांत अविनाश दारूच्या नशेत रात्री उशिरा घरी यायला लागला. नशेत बडबड करत म्हणायचा, "तू खरकटं भांडं आहेस, तुला हात लावताना घृणा वाटते." रोजच्या रोज शिव्यांची आगगाडी सुरू असायची. सकाळी उठून झाडू, फरशी, भांडी घासणं, नाश्ता, जेवण करणं हे सगळं एकटीने करावं लागे. आणि एवढं करूनही त्याची आई ओरडायची, "अपशकुनी, एकाला खाल्लंस, आता माझ्या लेकरालाही खाणार आहेस का? अविनाश तिला माहेरी सोडायचा आणि काहीच तासांत परत घेऊन यायचा. माधवीने बाबांशी बोलून एक मोलकरीण ठेवली होती. पण त्यामुळे अविनाशच्या अहंकाराला ठेच बसली. त्याच्या मनात सतत शंकेची कुजबूज, ही मोलकरीण घरातील गोष्टी माधवीच्या आई-वडिलांपर्यंत पोहोचवेल. म्हणून त्याने तिला लगेच कामावरून काढून टाकलं. अविनाशच्या आईला अर्धांगवायूचा झटका आला होता. त्यांना अंघोळ घालणं,
कपडे बदलवणं, खाण्यापासून मलमूत्रापर्यंतची सोय, सगळं काही माधवीच करत होती. तिच्यासाठी ते एक अत्यंत कष्टाचं आणि अपमानजनक आयुष्य होतं. तरीही ती एक वर्ष तग धरून राहिली. मनात फक्त एवढंच, कदाचित परिस्थिती सुधारेल. पण हे सगळं खोटं होतं. अविनाशने ठरवून फसवणूक केली होती. तो बँकेत काम करतो, हेही एक मोठं खोटं होतं. त्याने केवळ तिच्या वडिलांकडून पैसे उकळण्यासाठी लग्नाचं नाटक केलं होतं. साहिलला अविनाश दिसला की तो भीतीने थरथरू लागायचा. एक दिवस माधवी साहिलला शिकवत होती. तेवढ्यात अविनाश नशेत लूल झालेला वास घेत घरात घुसला. त्याने साहिलला धक्का मारला, त्याच्या हातातली पुस्तकं फेकून दिली, शिवीगाळ करत त्याला ढकलून दिलं. माधवी क्षणार्धात उठली. संतापून समोर उभी राहिली आणि ओरडली, "खबरदार, माझ्या मुलाला पुन्हा शिवी दिलीस किंवा हात लावला तर माझ्याहून वाईट कोणीही नसेल." पण तो अजूनही नशेत बुडालेला. त्याने तिच्यावर हात उचलला, एक झटका दिला आणि गुरकावून म्हणाला. मला उलट बोलतेस? लायकी विसरलीस वाटतं. आता दाखवतो तुला काय आहेस तू. माधवीने भिंतीचा आधार घेऊन स्वतःला सावरलं, पण ती आतून तुटून गेली होती. त्या दिवशी त्याच्या असभ्य, अपमानास्पद वागणुकीने तिचा आत्मा हादरून गेला. साहिल तिच्या मिठीत रडत होता. तब्बल एक तासभर माधवीनेही तोंडावर पदर टाकून दरवाजा बंद केला आणि हळूच वाहणाऱ्या अश्रूंना मोकळा रस्ता दिला. नेहमीप्रमाणे नंतर अविनाश तिच्या पाया पडत राहिला. पण यावेळी माधवीने मनाशी काहीतरी ठाम ठरवलं होतं. आता पुरे झालं. या नरकासमान आयुष्यापासून स्वतःची सुटका करायचीच. त्या दिवशी एका नव्या माधवीचा जन्म झाला होता. आता ती आपले निर्णय स्वतः घेणार होती. ती थेट माहेरी पोहोचली. अंगात एक आग पेटली होती. डोळे रक्तासारखे लाल. बाबांसमोर उभी राहिली आणि जळजळीत शब्दांत ओरडली, "बाबा, तुमच्या अहंकाराने माझं आयुष्यच उद्ध्वस्त केलं आहे. एका लोभी माणसाला वीस लाख रुपये हातावर ठेवून माझं सुख विकून टाकलंत. आज त्याच्यासमोर दुसऱ्यानी जरा जास्त पैसा टाकला, तर तो कुत्र्यासारखा शेपूट हलवत त्यांच्या मागे धावतोय. तुम्ही त्याच्या गोड बोलण्याला भुललात, तपास केला नाही, घर बघितलं नाही आणि तुमच्या डोळ्यादेखत तुमच्या लेकीचं आयुष्य नरकात झिरपायला दिलंत. आता पुरे. मी त्याला तुरुंगात टाकणार आहे. माझं आयुष्य मी स्वतः घडवणार. दादाचं लग्न आहे. मी साळुंखे नगरच्या फ्लॅटमध्ये राहीन, एकटी." माधवीचं बोलणं ऐकून तिचे आई-वडील सुन्न झाले. त्यांच्यात काही बोलायची ताकदच उरली नव्हती. त्या संकटकाळात तिच्या मदतीला सेविका रमा धावून आली. साहिल आता पाचवीत गेला होता. त्याला शिकवून एक चांगला, संवेदनशील माणूस बनवणं, हेच माधवीचं ध्येय बनलं होतं.
माधवीने एक छोटंसं बुटीक सुरू केलं आणि तिथेच मन रमवायला सुरुवात केली. पण तेही फारसं चाललं नाही. हळूहळू तिचं तिथंही मन उडू लागलं. अभिनवची आई, माधवीच्या सासूबाई यांचं माहेर पुण्यातच होतं. त्या वेळोवेळी आपल्या आईला भेटायला पुण्यात येत आणि माधवीच्या जीवनात काय सुरू आहे याची त्यांना पूर्ण कल्पना होती. एक दिवस त्या साहिलसाठी भरपूर सामान घेऊन अचानकच माधवीच्या फ्लॅटवर आल्या. साहिल त्यांच्या गळ्यात पडत गोड लडिवाळपणे म्हणाला, "आजी, मी तुमच्यासोबत येतो." नातवाच्या आणि आजीच्या त्या अचानक भेटीने माधवीच्या डोळ्यात टचकन पाणी आलं. तिला तीव्रपणे जाणवत होतं की तिच्यामुळे त्या मुलाचं निरागस बालपण हरवून गेलं आहे. साहिलच्या मनाच्या एका कोपऱ्यात आजी, बाबा आणि आत्या यांच्याविषयी अजूनही हळूवार भावना होती. एक साठवलेलं प्रेम. जेवढ्या उशिरापर्यंत आजी थांबत, तेवढा वेळ साहिलसुद्धा आनंदात असायचा. त्या कधी त्याला आईस्क्रीम खायला घेऊन जात, कधी डिनरला. एकदा त्यांनी माधवीला म्हटलं, "माधवी, इथे एकटी राहतेस? चल बाळा, आपल्या घरी चल. आम्ही अजूनही आमच्या नातवाच्या आणि सुनेच्या वाटेवर डोळे लावून बसलोय. तिथे साहिलचे बाबा तुम्हा दोघांना भेटण्यासाठी आतुर आहेत." माधवीचं आयुष्य एक अनिश्चित प्रवाहात वाहत होतं. साहिल हळूहळू मोठा होत होता आणि त्याचं वागणंही थोडं हट्टी, खोडकर होत चाललं होतं. त्याला एकटीनं सांभाळणं माधवीसाठी अधिक अधिक कठीण होत होतं. तो वारंवार तिला दोष द्यायचा. "आई, तू आजोबांचं घर का सोडलंस?" आणि रागाने म्हणायचा, "एखाद्या दिवशी मी एकटाच बाबांकडे जाईन." त्याला शाळेत जायचं नसे, अभ्यास तर अजिबात नकोच. त्याचं संपूर्ण लक्ष मोबाईल आणि लॅपटॉपवर गेम खेळण्यात गुंतलेले असे. माधवी त्याला वेगवेगळ्या पद्धतीने समजावायचा प्रयत्न करत असे. कधी माधवीची आई एखाद्या गुरुजींकडून दोरा घेऊन साहिलच्या गळ्यात घालत असे, कधी भभूती लावून मंत्र म्हणत असे. पण हट्टी साहिल तो दोरा काढून फेकून देत असे. माधवीलाही अशा गोष्टींवर काहीही विश्वास नव्हता. पण तिच्या वडिलांचा या गोष्टींवर विश्वास प्रचंड. आज हे गुरुजी, उद्या अखंड रामायण, हा मंत्र जपा, हे व्रत करा, मंगळ भारी आहे म्हणून वैवाहिक आयुष्य खडतर झालंय, असं सतत त्यांचं सुरू असे. गुरुजी म्हणाले, मी अशी पूजा करीन की माधवीच्या आयुष्यात पुन्हा आनंद फुलतील. पण या सगळ्या धावपळीत, अंधश्रद्धेत, बाबांच्या तगमगीत माधवीचं संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त झालं होतं. जर मी शिकले असते, स्वतःच्या पायावर उभी राहिले असते, तर काय हे सगळं घडलं असतं? अभिनवला या जगातून जाऊन दहा वर्षांचा काळ उलटून गेला होता. सासरेंनी त्यांची आठवण म्हणून एक मंदिर उभारलं होतं, ज्याचं उद्घाटन त्यांनी साहिल आणि माधवीच्या हस्ते करायचं ठरवलं होतं. त्यासाठीच ते स्वतः तिला न्यायला आले होते. साहिल त्यांना पाहताच त्यांच्या खुशीत शिरला आणि सांगलीला जायचंय असा हट्ट धरला. तो जेवण-पाणी सोडून बसला. राधाताई स्वतः गाडी घेऊन आली. तिला पाहून माधवी भावूक झाली आणि ती सांगलीला जाण्यास तयार झाली. तिथल्या सगळ्यांच्या प्रेमळ वागणुकीमुळे तिच्या मनाला विलक्षण दिलासा मिळाला.
एकदा माधवीने स्त्रीधन, साहिलच्या पालनपोषणाचा खर्च याविषयी विचारलं, तेव्हा सासऱ्यांनी तिच्यासमोर अपघाताच्या क्लेमचे कागद, एफडी, प्रॉपर्टीचे कागदपत्र, लॉकरमधील दागिने सर्व काही मोकळेपणाने ठेवले. ते भावूक होऊन म्हणाले, अभिनव आम्हाला सोडून गेला. त्याच्या आठवणीच आता आमच्यासाठी उरलेला आधार आहे. साहिल जेव्हा मोठा होईल तेव्हा हे सर्व त्यालाच दिलं जाणार आहे. शाहूनगरचं घर मी तुझ्या नावावर करतो, जेणेकरून भविष्यात कोणताही वाद राहू नये. त्याच वेळी सासूबाईंनी माधवी आणि साहिलला शाहूनगरच्या फ्लॅटमध्ये हलवलं. साहिलचं ॲडमिशन सिटी स्कूलमध्ये करून दिलं. घरकामासाठी एक मोलकरीण ठेवली. सर्व काही माधवीच्या सोयीप्रमाणे होत होतं. साहिलच्या ट्युशनसाठी सासऱ्यांनी गिरीशला शिकवण्यासाठी पाठवायला सुरुवात केली. गिरीश सुमारे पस्तीस ते चाळीस वयोगटातील, गबाळ वर्णाचा, देखणा आणि सौम्य स्वभावाचा युवक होता. तो थोडासा संकोचलेला भासत असे, पण पहिल्याच नजरेत माधवीला तो आपलासा वाटला. तो साहिलला केवळ शिकवतच नसे, तर त्याच्यावर भरपूर प्रेम आणि लाड करत असे. त्यामुळे साहिल त्याचं म्हणणं मनापासून ऐकत असे. साहिलच्या वागण्यात लवकरच बदल दिसून आला. तो आपले सर कधी येतील याची आतुरतेने वाट पाहू लागला आणि दिलेला गृहपाठ वेळेवर पूर्ण करून ठेवू लागला. हळूहळू गिरीश माधवीशीही मो मोकळेपणाने वागू लागला. तो स्वतः एका परित्यक्त आईचा एकुलता एक मुलगा होता. आपल्या आईचा संघर्ष, तिचं एकटेपण, दुःख हे सर्व त्याने खूप जवळून पाहिलं होतं. मोठ्या प्रयत्नाने पोस्ट ग्रॅज्युएशन पूर्ण करून तो एका कॉलेजमध्ये प्राध्यापक झाला होता. साहिलमध्ये त्याला स्वतःचं बालपण दिसायचं. त्यामुळे त्याला आपला मोकळा वेळ साहिलसोबत घालवणं खूप आवडायचं. सुट्टीच्या दिवशी तो साहिलला कधी नेहरू उद्यानात तर कधी प्राणीसंग्रहालयात घेऊन जात असे. दोघं मिळून भरपूर मजा करत. कधी गिरीश आपली व्यथा शेअर करत असे, तर कधी माधवी आपल्या दुःखाचं ओझं हलकं करत असे. त्यांचं नातं कुठल्याही नावाचं नव्हतं, पण वेदनेच्या नात्याने त्यांच्या अधुऱ्या आयुष्याला एक पूर्णत्व मिळालं होतं. तेवढ्यात दरवाजाची बेल वाजली आणि माधवी वर्तमानात परत आली. गिरीश तयार होऊन उभा होता. माधवी त्याच्यासोबत बाहेर निघून गेली. मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला लाईक, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.